नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. सावलीला आला की असं वाटतं नो नो नो, नको नको, आपल्याला सावलीच नको, आपल्याला ऊनच बरं आहे. आपले कपडे पण सुकलेले आहे, अजून जेवण झालेलं नाही, 11:30 वाजलेले, स्वयंपाक आवरलेला आहे. आत्ता हवा सुटायला लागली, वाळवटी वगैरे असं म्हणतात ते, प्रचंड असं गोल गोल राऊंडनी हवा येते. अजून तर फार तिला वेळ आहे, पण आता सुटायला लागली. मला तर भीती वाटते हव्याचं, मला फार भीती वाटते. अशी हवा सुटते आणि पाऊस आला ना इकडे, हवा पाऊस, इथे मला भीती वाटते. तिकडं अजिबात काहीच वाटत नाही. किती प्रचंड उंच उंच इमारती, पण कशाचीच कधीच भीती वाटली नाही. पण इथे वाटते भीती मला. आणि तसं झालं पण होतं ना, आपले <laughs> पत्रे बित्रे उडून गेले होते एकदा. असं मोठं हवा आणि पाऊस आली, नंतर आम्ही बाहेर आले तर ह्या टाकीचं झाकण लावलेलं उडून एक दोन तिसऱ्या रानामध्ये तिकडं सगळीकडे मी पाहिलं, मला लांब न दिसलं तिकडं. म्हटलं हां ते आपलं झाकण, तिथून जाऊन आम्ही आणलं, पण ते झाकणाला काही झालं नाही आहे. आई भगवंतीची कृपा. गेलं पण मी आणलं, पण त्याला काहीच झालं नाही आहे, असं होतं. ब्रुनोचं वगैरे जेवण झालेलं आहे. आधी भाकरी केल्या यांच्यासाठी, यांना जेवायला दिलं. मोठा कोंबडा छोट्या कोंबड्याला फार मारतो आणि तो छोटा कोंबडा लगेच बाहेर निघतो, काय करावा? आणि तो छोटा कोंबडा पण एवढा डांबरीच होता ना. दगडांचं काम चालू आहे. हा झालं ना तुझं खाऊन? पाणी प्यायचंय त्यांना आता, त्यांना पाणी पाजायचं, इकडे बांधायचं आणि मग क्लीन करायचं त्यांच्या खालचं ते. उन्हाळ्याशिवाय बाहेर यायची काय मजा नाही. उन्हाळा असला पावसाळा असला तरी सांगू का, दिवस मावळता एकदा का घरात गेले ना, मी सकाळीच बाहेर येते. म्हणजे असं पण तेव्हा वाटायचं पत्रे असते तर बाहेर झोपलो असतो बाहेर, असं काही नाही आहे. बघू आता काय होतं ते. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. ब्रुनोने आज पण उलटी केली, तरी पण आपल्याला आठवडा झाला म्हणून मी सगळे धुतले कपडे.